छावणी पोलिसांनी तोतया इसमासह तीन आरोपितांना केले अटक, सात पैकी चार आरोपितांना केले गजाआड. मालेगाव दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी नामे अशफ तनवीर शब्बीर हकीम वय पासष्ट वर्ष, राहणार ताशकंद बाग मालेगाव यांनी पोलीस स्टेशन छावणी येथे येऊन कळविले की इसम नामे एक तोतया इसम, दोन इसरार अहमद निहाल अहमद, तीन शाहिद अहमद इकबाल अहमद, चार अफजल खान साहेब खान, पाच लखन विनोद यादव, सहा हिरालाल आधार निकम, सात साजिद अहमद कमरुद्दीन मोमीन, आठ शफीक अहमद शरताज हुसेन यांनी फिर्यादीच्या नावाचा तोतया इसम उभा करून फिर्यादीच्या नावावर असलेली जमीन ही आरोपितांनी आपल्या नावावर केल्याचे उघड झाल्याने फिर्यादीने पोलीस स्टेशनला येऊन सदर बाबत बतावणी केल्याने त्यांच्या फिर्यादवरून छावणी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर शून्य नऊ दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे सतरा, चारशे एकोणीस, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सहासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपासात पोलीस निरीक्षक श्री शेगर यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चौधरी करत आहेत. सदर गुन्ह्याच्या संदर्भात पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमाप यांनी गुन्हा उघड करण्याबाबत आदेशित केल्याने मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी गुन्हा उघड करण्यासाठी मार्गदर्शन करत सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ व छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शेगर यांना गुन्ह्यातील तोतया इसम व इतर आरोपितांना लवकरात लवकर अटक करून गुन्हा उघड करण्याबाबत सूचना केल्याने पोलीस निरीक्षक श्री शेगर यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान कोळी यांना छावणी पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकासह तात्काळ तपासाच्या हालचाली सुरू करून तांत्रिक बाबी व गुप्त बातमीदाराच्या मदतीने गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरिता योग्य ती आखणी करून पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक कोळी व शोध पथकातील पोलीस नाईक प्रसाद देसले, कैलास चोथमल, विलास बागडे, पोलीस शिपाई संदीप राठोड यांना नमूद आरोपितांना हजर करण्याबाबत सांगितल्याने गुन्हे शोध पथकाने दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अवघ्या चोवीस तासात गुन्ह्यातील तीन आरोपित नामे एक इसरार अहमद निहाल अहमद, दोन साजिद अहमद कमरुद्दीन मोमीन, तीन शफीक अहमद शरताज हुसेन, चार लखन विनोद यादव सर्व राहणार मालेगाव, तसेच तोतया इसम अब्दुल रहमान मोहम्मद सुलेमान राहणार मालेगाव यांना देखील अटक करण्यात छावणी पोलिसांना यश आले. यात विशेष बाब म्हणजे यातील तोतया इसम हा भिकारी असून त्याला जमिनीचा मालक दाखवण्यात आले आहे. त्याचप्रमाणे नमूद सर्व आरोपिताविरुद्ध छावणी पोलीस स्टेशन मालेगाव येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दोन दोन हजार तेवीस कलम चारशे सतरा, चारशे एकोणीस, चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे सहासष्ट प्रमाणे देखील गुन्हे दाखल आहेत. हे सर्व आरोपित हे याच प्रकारचे गुन्हे करण्याचे सवयीचे आहेत.
पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प श्री सूरज गुंजाळ यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. सदरची कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आर व्ही शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भगवान खंडू कोळी, पोलीस उपनिरीक्षक Sachin Chaudhari, police head constable Sharad Bhushanar, police Naik Prasad Desale, Kailas Chothamal, Shantilal Jagtap, Vilas Bagade, police शिपाई संदीप राठोड यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी हे करत आहेत.